mi Savitri Jyotirao, लेखिका प्राध्यापिका कविता मुरुमकर. mi Savitri Jyotirao या चरित्र कादंबरीचे अभिवाचन या कादंबरीच्या लेखिका प्राध्यापिका कविता मुरुमकर यांच्या पूर्वसंमतीने होत आहे. या अभिवाचनाच्या माध्यमातून अभिवाचनाचा कोणताही भाग कोणत्याही व्यक्ती, समुदाय, संस्था, राष्ट्रीयत्व, व्यवसाय, जात, धर्म किंवा पंथ यांच्या भावना दुखावण्याच्या हेतूने सादर केला जात नाही. सदर अभिवाचन केवळ भावनात्मक स्तरावर उत्कट वाटावे म्हणून ते साभिनय सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार, आपण वाचतोय चरित्र कादंबरी mi Savitri Jyotirao आणि या कादंबरीच्या लेखिका आहेत प्राध्यापिका कविता मुरुमकर. ज्यांना याची छापील प्रत हवी आहे त्यांनी खाली दिलेल्या ईमेल I डीवरती संपर्क साधावा आणि त्याची छापील प्रत मिळवावी. दौडू लागले. प्रवासाला वेग आला. गाडीवानाजवळ बसलेल्या शाहिराने डफलीवर थाप मारली. मी लिहिलेले छत्रपती शिवाजी हे कवन पहाडी आवाजात ते गाऊ लागले. छत्रपती शिवाजीचे प्रातस्मरण करावे, शूद्रादी अतिशूद्रांचा प्रभुवंदू मनोभावे. शिवाजी महाराजांची थोरवी सांगणारी माझी कविता आसमंतात घुमू लागली. आपलंच कवन तालासुरात ऐकताना मी आनंदून गेले. एके दिवशी नायगाव परिसरातील गणेश नामक ब्राह्मण पुरोहित आणि सारजा नामक महार युवती यांच्याविषयी अघटित गोष्ट घडली. भैरवनाथाच्या देवळासमोर पारावर पिंपळाच्या झाडाखाली संतापलेला जनसमूह त्या दोघांना जीवे मारणार होता. काही दिवसांनी निघायचं ठरलं. ज्योतिरावांना मी लवकरच येईन असं पत्रात लिहिलं होतं. त्याप्रमाणे पोहोचायला हवं होतं. आई, सिधुभाऊ, श्रीपती, भावजया नायगावात राहण्याचा आग्रह करत होत्या, तर तुकारामन सावळा आत्या तू राहा ना म्हणून इनवण्या करत होती. सिधुभाऊच्या दोन पोरांनी मला जीव लावला होता. थोरला तुकाराम दहा वर्षांचा होता, तर धाकला सावळा सात वर्षांचा होता. पोरांना शिकव, अडाणी राहू देऊ नगस म्हणून मी सिधुभाऊला बजावीत होते. माझ्या पिशवीत दौत, टाक, वही बघून पोरं आत्या आम्हाला बी लिहायला शिकव ना असं म्हणायची. अशा आजारपणात मी त्यांना शिकवत असायची. पण सिधूला लिहिणं, वाचणं, शिकणं अजूनही तितकंसं पटत नव्हतं. परंतु तरीही तो पोरांना शिकवताना काहीच म्हणत नव्हता याचं मला आश्चर्य वाटे. मनात खोलवर कुठेतरी त्यालाही लिहिण्या वाचण्याचं मोल कळलं असावं, परंतु त्याला ते उघड उघड मान्य करायचं नव्हतं.
माहेर सोडून निघाले. आईत जीव घुटमळायचा तर बाबाच्या जुन्या वस्तू बघून त्यांची सय यायची. भावजया अदबीनं वागायच्या. सखाराम, श्रीपती जीव लावायचे. एकीकडं माहेरून पाय निघत नव्हता तर दुसरीकडं ज्योतिराव, कमल, कबीर, कर्ण, कुबेर, शंतनू यांची सय यायची अन घराची ओढ वाटायची. आकाशात उंच भरारी मारताना घरट्याची ऊब आठवावी अशा मनस्थितीची जणू मी एक व्याकुळ पक्षीण होते. झुंजूमुंजू झालं होतं. सिधूभाऊने बैलगाडी अंगणात उभी केली होती. भावजया, सखाराम, श्रीपत, आई अंगणात उभी होते. तुकाराम सावळा आत्या राहा की ग असं लढीवाळपणे म्हणत होते. मी त्यांच्या पाठीवरनं मायेनं हात फिरवला. समद्यांना पुण्याला घरी यायला सांगितलं. आईला तब्येतीची काळजी घ्यायला सांगितली. निघताना आईच्या पाया पडले. तशी बाबांची सय आली. बाबांच्या सईनं डोळ्यात खळकन पाणी आलं. आज बाबा असते तर. भरल्या डोळ्यांनी जड मनाने मी गाडीत बसले. गाडी गावच्या वेशीतून निघाली. गावातलं भैरवनाथाचं देऊळ दिसलं. हात जोडून गाडीतूनच पाया पडले. इतका वेळ डोळ्यात साठवलेली आसवं आता घळाघळा ओघळू लागली. लहानपणी चिमुरड्या सावित्रीचा हात आपल्या हातात घेऊन देवळाच्या पायऱ्या चढणारे बाबा आठवले. माझ्या बाबांची सय माझ्या आसवातून ओघळत राहिली. आजकाल दादांची तब्येत खालावत होती. आम्ही दिवसाआड दादांना भेटायला जायचो. दादांना इकडच्या घरी यायचा आग्रह केला, पण त्यांनी मानेनच नकार दिला. फुलेवाड्याच्या वास्तूत त्यांना शेवटचे दिवस घालवायचे आहेत असं त्यांनी मला खुणेनंच सांगितलं. ते बोलू शकत नव्हते. मी त्यांना औषधाचं चाटण देई तेव्हा त्यांच्या डोळ्यात पाणी येई. त्या दिवशी त्यांनी साऱ्यांना खाटेजवळ बोलावलं. राजाराम भाऊजी, पारू, त्यांची दोन पोरं गजानन आणि कृष्णा, मी सारे खाटेजवळ होतो. दादा डोळे भरून आम्हाला न्याहाळत होते. मला आणि ज्योतिरावांना न्याहाळताना त्यांच्या डोळ्यात पाणी येई. अचानक खोकल्याची उबळ यायची आणि पुन्हा ते आडवे व्हायचे. त्या दिवशी रात्री मात्र दादा ज्योतिरावांना खुणावून म्हणाले, दोघं बी इथंच थांबा, जाऊ नका. आम्ही थांबलो. त्या रात्री फुलेवाडा उदासवाणा वाटत होता. दादांची खोकल्याची उबळ वाढत होती. पारू अधूनमधून समईत तेल घालत होते. ज्योतिराव दादांचे तळवे चोळत होते. राजाराम भाऊजी वारा घालत होते. गणपत आणि कृष्णाला झोप येत नव्हती. ती दोघंही माझ्याजवळ बसली होती. मी अधूनमधून चाटण उगाळून दादांना देत होते. अचानक त्यांना खोकल्याची जोरात उबळ आली. आम्ही खाटेजवळ बसलो. साऱ्यांच्या चेहऱ्यावर चिंता होती. दादांचं दुखणं आता औषधालाही जुमानत नव्हतं. दादा पुन्हा पुन्हा आम्हा साऱ्यांना निरखीत होते. मला निरखताना त्यांची नजर माझ्या चेहऱ्यावर स्थिरावली आणि खळकन त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. दादा, डोळ्यात पाणी आणायचं नाही असं मी मुसमुसत त्यांना म्हणाले. माझेही डोळे डबडबले होते. दादांच्या डोळ्यातून कानशिलाकडे जाणारं पाणी मी पुसलं. ज्योतिरावांकडे नजर टाकत ते पुन्हा माझ्याकडे पाहू लागले. जणू ते म्हणत होते, साईत्रा, माझ्या ज्योतीची सावली होऊन राहा, त्याला जप. मीही त्यांना नजरेनंच वचन दिलं, तुमच्या ज्योतीची काय बी काळजी करू नका, माझ्या जीवापरीस त्यांना जपीन. माझ्या कपाळावरल्या कुंकवाच्या आडव्या रेघेकडे दादा समाधानाने बघत राहिले. काही क्षण, काही मिनिटे, पापण्यांची हालचाल नाही की काही नाही. ज्योतिरावांनी दादांच्या छातीवर हात ठेवला. माझ्याकडून आपल्या ज्योतीला जपण्याचं वचन घेऊन दादा तर त्याच क्षणी निघून गेले होते. दादा! साऱ्यांनी टाहो फोडला. जीवाच्या आकांताने ज्योतिराव दादांच्या छातीवर डोकं ठेवून रडू लागले. भाऊबंदकीची भांडणं इतकी विकोपाला गेली होती की आयुष्यभर सगळ्यांना जपत भोळेपणाने जगलेल्या दादांच्या चितेला अग्नी द्यायला त्यांचे बंधू राणोजी व कृष्णाजी काका आले नाहीत. दादांची सगळी इस्टेट बळकावून सुद्धा मेल्यानंतर ते दादांचं तोंड पाहायला तयार नव्हते. ज्योतिरावांनी ब्राह्मणी कर्मकांडानुसार दादांचे अंत्यसंस्कार करायला नकार दिला. कावळ्यांना पिंड अर्पण करून दादांच्या आत्म्याला शांती मिळेल यावर त्यांचा विश्वास नव्हता. त्याऐवजी त्यांनी गरिबांना, भुकेलेल्यांना अन्नदान केलं. गरीब विद्यार्थ्यांना वह्या पुस्तके वाटली.